नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या एकोणीस नोव्हेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आता ईश्वरी लावण्याला कसा धडा शिकवते, कारण आता एकोणीस नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्णव ऑफिसमध्ये काम करत असतो. खूप रात्र होती, तर आता लावण्य ही आपला प्लॅन अगदी सक्सेस करून पाहत असते, कारण लावण्या अर्णवबरोबर लग्न झाले नाही, परंतु आता अर्णवला कसं आता आपल्या ताब्यात ओढायचं आणि म्हणून ती आता अर्णवच्या कॉफीमध्ये आता काहीतरी मिक्स करते आणि ते औषध मिक्स केल्यानंतर लावण्या ती ब्लॅक कॉफी आहे तर ती अर्णवला आणून देते. आता अर्णवला ती कॉफी दिल्यानंतर अर्णवला काही माहिती नसतं की यामध्ये काय मिक्स केलेले आहे, त्यामुळे मात्र अर्णव ती कॉफी पितो, परंतु अर्णवला काही सुचत नाही. नक्की अर्णव हा इतका म्हणजे अर्णवला पूर्णपणे नशा चढलेली असते, म्हणून मात्र आता लावण्या अर्णवला म्हणते की अर्णव, ही तुझी ब्लॅक कॉफी आणि ही ब्लॅक कॉफी आजची रात्र मात्र आपले गुलाबी करणार आहे, म्हणून आता अर्णवला नशा चढलेली असते. अर्णव नशेमध्ये नक्की काय करतो हे त्याला काही कळत नाही आणि आता ही लावण्य आहे तर त्याला जवळ घेते. अर्णव आता तिच्या मिठीत येतो, तेव्हा आता लावण्य अगदी त्याचा किस करणार, तोच लगेच आता दुर्गा अवताराने आता ईश्वरी तेथे येते आणि ईश्वरी मात्र आता सनकनी एक आता लावण्याच्या कानामागे देते आणि लावण्याला अगदी हिसकावून आता बाहेर बाजूला घेते. अर्णवला मात्र आता ती आपल्या मागे ओढते. अर्णव आता ईश्वरीच्या मिठीत असतो आणि ईश्वरी आता लावण्याच्या कानामागे देते आणि लावण्याला म्हणते की हे बघ, आता मात्र माझा नवरा तो माझा हक्काचा आहे, त्यामुळे बाहेरच्या बाईने जर संधी साधूपणा त्याच्याबरोबर केला तर मात्र मी तिला नाही सोडणार, तिच्याच असं कानामागे देणार आणि तिला शेवटी असाच कानाखाली आवाज निघणार. आता लावण्याच्या इतकी सनकनी कानामागे दिलेली असते आणि अर्णव मात्र ईश्वरीला म्हणतो की बरोबर, म्हणून तो ईश्वरीच्या हातामध्ये हात देऊन टाळी देतो आणि बरोबर आता ईश्वरी आपल्या मिठीत अर्णवला घेते आणि लावण्याला धडा शिकवते. तर मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.